तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत आत्ता सहा आणि मी आत्ता आहे बागा कलिंगुड, जे की गोवा येथील दोन अतिशय फेमस बीच आहेत, ते बघण्यासाठी मी इथं आलेलो आहे. सकाळचे वाजलेले आहेत सहा, त्यामुळं इथं गर्दी खूप कमी आहे. तर नेमकं सकाळच्या वेळी बीचची कंडिशन कशी आहे हे बघण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. कारण कसं असतं, बऱ्यापैकी आपण काय करतो की बाबा बीच बघायला येतो, पण ते क्राऊडेड वेळेत बघायला येतो, ज्यावेळी लोक लोक खूप असतात. पण सकाळच्या वेळी नेमकं बीचची कंडिशन कशी असते हे बघण्यासाठी आलेलो आहे. तर चला मग बघू कलिंगड बागा बीच नेमकं सद्यस्थितीला कशा सिच्युएशनमध्ये असतात सकाळच्या पारी. चला मग. तर बघा, फायनली आपण इथं आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि जरा घाण आहे, बरोबर आहे, पण हा जो स्टॅच्यू बघता समोर तुम्ही, हा स्टॅच्यू आहे गोव्याचे पहिले मुख्यमंत्री जे होते त्यांचा हा स्टॅच्यू आहे. आणि गोव्यामध्ये आता रात्रभर बऱ्यापैकी टुरिस्ट येतात आणि रात्रभर हे म्हणजे पहाटे दोन तीनपर्यंत इथं टुरिस्ट असतात आणि ते ते घाण करतात, त्यामुळे हे घाण होतं. तर टुरिस्टांनी विचार केला पाहिजे असं मला वाटतंय, पण तुम्हाला काय वाटतंय ते सांगा. आणि हे बघा, सकाळपारी गर्दी कमी आहे, पण तरीही दुकानं उघडलेली आहेत. म्हणजे इथं जी दुकानं आहेत ही जवळपास चोवीस तास चालू असतात, भले ते शिफ्ट शिफ्टमध्ये काम होत असतील. आणि ह्यो dadya बघा पुढं चाललाय आपल्या नादात, टबक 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 टबक, गोवा माझंच आहे म्हणून या मूडमध्ये चाललाय बघा. भरती जाऊन दे, आपण बघू. आणि इथं काही गाड्या आल्या आहेत, म्हणजे असं म्हणू शकत नाही की बाबा सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि इथं गर्दी नाही आहे. आहेत, म्हणजे सकाळी सहा वाजतासुद्धा या ठिकाणी लोक आहेत. मग मे बी ते व्यायामला आले असतील किंवा टुरिस्ट सकाळपारी गोव्याचे सकाळी गोव्याचे अनुभव घेण्यासाठी. कारण कसं आहे, प्रत्येकाला वेगवेगळ्या वातावरणाची आवड असते. काही काहींना गर्दीत जाणं आवडतं, काही काहींना विदाऊट गर्दीत जाणं आवडतं. आपल्याला तर सगळीकडेच जाणं आवडतं. आपल्याला असं काही नाही की बाबा ह्या वेळेला जायचं आहे, त्या वेळेला जायचं आहे. आपल्याला तर सगळीकडे जायला आवडतं. आणि तुम्ही बघा, आपण बीचवर आत्ता बऱ्यापैकी आलेलो आहे आणि तुम्ही इथं बघू शकता लोक सकाळी सहा सव्वा सहाला मोठ्या प्रमाणात इथं लोक आहेत. पंधरा मिनटं लागली मला यायला, पंधरा वीस मिनटं. तर इथं बघू शकता सव्वा सहाच्या दरम्यान लोक कसे आहेत, आहेत तरी. म्हणजे असं म्हणू शकत नाही की सव्वा सहाला इथं लोक नसतात. ॲक्च्युली रात्रभर लोक असतात. रात्री माझ्यामते पहाटे तीन ते सकाळी सहापर्यंत बीच मोकळा असेल, साडेपाचपर्यंत. तिथून पुढे इथं मोठ्या प्रमाणात लोक येतात. मग हे बघा, कुठल्याही कॅटेगरीचे हे आजोबा आलेले आहेत. म्हणजे असं काय नाही की ह्या वयाचे येतात त्या वयाचे येतात, प्रत्येक वयाचे लोक येतात. हा फक्त इथं काहीतरी घाण केलं जातं, ते ॲक्च्युली आता बरोबर नाही. पण आता मी प्रत्येक वेळी म्हटलं तर घाण केलं जातं, घाण केलं जातं, म्हणणार लई शहाणा आहेस. पण कसं आहे माहिती आहे का, खरोखर आपला देश आहे आणि मला असं जाणवतं की टुरिस्ट जे अलीकडे आहेत ना, हे खूप कमी येत आहेत आपल्या भारतामध्ये. प्रमाण कमी झाले आहे. तुम्ही गुगलवर रिसर्च करू शकता की टुरिस्ट लोक ती कमी झाले. त्याचं कारण काय आहे, वेगवेगळं असू शकतं कारण, पण त्यामध्ये हे कारण आहे की अस्वच्छताही मोठ्या प्रमाणात आहे. आणि हा बघा आपला समुद्र कसला खतरनाक आहे. सकाळच्या वारी पोहायला जायला वाटतंय, पण नको आता पोहायला काय जायचं नाही, आपण ह्या वातावरणाचा आनंद घ्यायचा आहे बीचचा. आणि हे बघा खतरनाक बीच. असं वाटतं आता इथंच टाइमपास करावा, कारण की आपल्याला टाइमपास खूप आवडतो. आणि हे बघा सकाळभर टुरिस्ट म्हणजे फॉरेनर पण फिरतात, म्हणजे असं नाही की बाबा आपलीच लोक आहे आणि असं नाही की एंट्रीलाच लोक आहे. इथून बघू शकता वेगवेगळ्या ठिकाणी लोक आहेत, म्हणजे नुसतं एंट्रीला नाही, अजून ते शाक जे आहेत म्हणजे जी आपण जेवण नाश्ता काय ते बियर वगैरे पितो, पितात, मी नाही पित, तर तेही ओपन नाही झाली. ही बघा आजी चाललेली आहे ही टुरिस्ट, आणि ही आपले डॉगी खेळत आहे, तुम्ही बघू शकता. कारण की बीच सगळ्यांचा आहे, इथं म्हणायचं नाही की माणसांचा आहे ह्यांचा आहे, सगळ्यांचा आहे. सकाळपारी फॉरेनर पण फिरतात, म्हणजे असं नाही की आपले लोक असतात, फॉरेनरही फिरतात, पण प्रमाण कमी झालेलं आहे. तुम्ही खरोखर गुगलवर जाऊन सर्च करा की टुरिस्ट प्रमाण कमी. आता त्याचं एक कारण असं असू शकतं की की बाबा इथं जे आहेत ना लोकं जे आहेत ती टुरिस्टना बऱ्यापैकी लुट लुटतात, त्यामुळे ही टुरिस्ट कमी झालेले आहेत असं ऐकण्यात येतं. आणि त्याबरोबर घाणी मोठ्या प्रमाणात. आता म्हणणार तू काय सांगतो, कारण की कसं आहे माहिती आहे का, हे बघा वातावरण खतरनाक आहे. पण मी एका फॉरेनरबरोबर डिस्कशन केलेलं आहे, तर त्यानं मला ही सिच्युएशन सांगितली की बाबा तुमच्या इथं लुटलं खूप जातं, त्यामुळे आम्ही श्रीलंका वगैरे इतर देशात जाण्यासाठी हे करतो. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे हे बघा सकाळच्या पारीचा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही जरूर मला कमेंट करून कळवा. कारण सकाळी गोव्यावर जायला खरोखर बीचवर जायला जी मजा आहे ना ती असं नाही बघा दिवसभर गर्दी मोठ्या प्रमाणात असते. तुम्ही जर या ठिकाणा पाच सहाच्या दरम्यान आला ना तर भरपूर गर्दी असते, भरपूर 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 गर्दी असते. त्यामुळे सकाळपारी जर तुम्ही इथं आला तर या वातावरणाचा तुम्ही आनंद घेऊ शकता. माझ्यामध्ये साडेपाचला आला तर ह्याच्यापेक्षा चांगलं वातावरण असू शकतं आणि आनंद वेगळाच घेऊ शकतो. तर नेक्स्ट टाईमला जर आपण गोव्यात आलो तर डेफिनेटली सकाळी अर्ली मॉर्निंग मी या ठिकाणी व्हिजिट करेन आणि तुम्हाला दाखवेन की नेमकं कसं वातावरण आहे. चला तर मित्रांनो बघूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.